आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
म्हावशी गावात संत शिरोमणी सावता महाराज संजीवनी समाधी सोहळा उत्साहात साजरा. शिरोमणी सावता माळी महाराज यांचा पुण्यतिथी निमित्त म्हावशी गावातील सावता माळी भक्त हे अरण तालुका माढा ते म्हावशी 180 किलोमीटर पायी ज्योत पेटवून आणली जाते. नंतर गावामध्ये सकाळी 7 ते 9 वाजता सावता महाराज संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्तानं फुलांचं कीर्तन, हरिभक्त परायण संत सद्गुरू बालयोगी हनुमंत महाराज जगताप नंबर 12 ते 4 या गावामध्ये महिला, पुरुष, लहान मुले यांच्या समवेत बाळसिद्धनाथ ढोल लेझिम मंडळ भव्य ढोल ताशांच्या गजरात तसेच भजनी मंडळी टाळ मृदंग वाजवत आणि गावातील महिला डोक्यावरती तुळस घेऊन पूर्ण गावातून दिंडी प्रदक्षिणा काढली जाते. अशा प्रकारे श्री संत सावता माळी महाराज मंदिरामध्ये एकत्रित येऊन मोठ्या उत्साहात सावता महाराजांची पुण्यतिथी साजरी केली जाते.